नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक अभियोग्यता परीक्षेचं आयोजन परीक्षा परिषदेद्वारे केलं जाणार आहे आणि परीक्षा परिषदेने आपल्या वेबसाईटला तशी एक सूचना सुद्धा प्रसिद्ध केलेली आहे. जी TAIT दोन हजार पंचवीस एक्झामिनेशन आहे ती लवकरच पा आयोजित केली जाईल आणि त्यासाठी उमेदवारांनी आवश्यक ती पूर्वतयारी करायची आहे, अशा प्रकारची सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता परीक्षा परिषदेने ही जी काही पा पूर्वतयारी संदर्भात एक सूचना सांगितलेली आहे, तर त्या पूर्वतयारीमध्ये पा कोणकोणत्या गोष्टी येतील, कोणकोणत्या गोष्टी आपल्याला तयार करून ठेवाव्या लागतील, कोणत्या गोष्टींची आपली तयारी असणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला ऐनवेळी कोणत्या प्रकारची धावपळ होणार नाही, कोणत्या प्रकारचा मनस्ताप होणार नाही. या बाबतीमध्ये आपण या व्हिडिओमधून संपूर्ण तयारी संपूर्ण चर्चा करूया, ज्याच्यामुळे तुमच्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतील आणि तुम्ही त्या सर्व गोष्टींची तयारी वेळेमध्ये पा कराल. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओ शेअर करा आणि हा चॅनल तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तसेच पहा TAIT परीक्षेची तयारी करण्यासाठी टेस्ट सिरीज जर तुम्हाला जॉईन करायच्या असतील तर टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेबसाईट थ्रू सुद्धा तुम्हाला टेस्टची प्रॅक्टिस करता येईल. तसेच जर तुम्हाला मोबाईलवरती करायची असेल तर मोबाईल ॲप्लिकेशनची लिंक त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तुम्ही त्या ठिकाणी मोबाईल ॲप्लिकेशन घेऊन टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. आता तुमच्याकडे कोणकोणती पूर्वतयारी तुमची असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा अभ्यास चालू असणं गरजेचं आहे. आता अभ्यास या ठिकाणी करायचाच आहे, जो काय सिलेबस आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा. तर आता ही सगळ्यात मोठी तुमची पूर्वतयारी आहे, परंतु ही पूर्वतयारी तुमची परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत चालू असणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची पूर्वतयारी या ठिकाणी कोणती असणं गरजेचं आहे, तर ज्यासाठी तुम्हाला ठराविक वेळच असणार आहे. ज्यावेळेस नोटिफिकेशन प्रसिद्ध होईल, नोटिफिकेशन प्रसिद्ध झालं की तुमचे TAIT दोन हजार पंचवीस साठीचे ॲप्लिकेशन सुरू होतील आणि या ॲप्लिकेशनसाठी तुमच्याजवळ काही तुमची कागदपत्र, एज्युकेशनल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमचे जे काही कॅटेगरी वाय कॅटेगरीसाठीचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुमच्याकडे असायला पाहिजे, तरच या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये योग्य ती नोंद करता येईल आणि ज्याचा फायदा तुम्हाला पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये योग्य रीतीने घेता येईल. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी तुमची शैक्षणिक कागदपत्र आहेत ही तुमच्याजवळ आत्ता अवेलेबल आहेत का हे एकदा चेक करा. आता जे उमेदवार TAIT दोन मध्ये आता सध्या फेज दोन मध्ये आहेत आणि त्यांच्याकडे ती कागदपत्र अवेलेबल असतील, परंतु जे काही नवीन उमेदवार आहेत त्यांच्याकडे बरेच पा डॉक्युमेंट्स नसतील. आता त्याच्यामध्ये मी काही कागदपत्र सांगेल ते तुमच्या तुमच्याकडे आहेत का हे एकदा पा चेक करायचे तुमची फाईल काढून. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे तुमची दहावी, बारावी, तुमचं ग्रॅज्युएशन असेल, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, तुमचं डी एड असेल, तुमचं बी एड असेल, तुमचं एम एड असेल, तर ही जी काही सगळी तुमची मार्कशीट असेल, त्याची त्याची प्रमाणपत्र असतील, तर ही तुमच्याकडे अवेलेबल आहेत का हे एकदा खात्री करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं दहावीचं सर्टिफिकेट हे महत्त्वाचं असतं, तुमचं बारावीचं सर्टिफिकेट महत्त्वाचं, तुमचे त्याची मार्कशीट महत्त्वाची असतात, तुमची डी एड तुमचं डी एडचं मार्कशीट आणि त्याचं प्रमाणपत्र, तुमचं डिग्रीचं प्रमाणपत्र आणि त्याचं सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर तुमचं पी जी असेल तर पी जीचे सर्टिफिकेट, त्याचे मार्कशीट असणं गरजेचं आहे. तर डिग्री सर्टिफिकेट पण बऱ्याच जणांचा या ठिकाणी गोळ होतो. तुमच्याकडे मार्कशीट असतात परंतु तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट नसतं. तर डिग्री सर्टिफिकेट म्हणजे कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट. लक्षात ठेवायचं की डिग्री सर्टिफिकेट म्हणजेच कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट हे जर तुम्ही तुमच्या कॉलेजमधून किंवा तुमच्या युनिव्हर्सिटीमधून घेतलेलं नसेल तर ते तुम्हाला वेळेत घ्यावं लागतं. ते वेळेत घ्या म्हणजे या ठिकाणी तुम्हाला त्याची योग्य ती नोंद ज्यावेळेस पोर्टल सुरू होईल, ज्यावेळेस ॲप्लिकेशन सुरू होईल त्यावेळेस त्याची नोंद करता येते. ते तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. कारण परीक्षा झाली की नंतर निकाल लागला की लगेच या गोष्टी पण सुरू होतात, परंतु परीक्षेच्या आधीच ती तुमची कागदपत्र तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्यामुळे लक्षात ठेवा, दहावी बारावी तुमचं ग्रॅज्युएशन, डी एड बी एड तुमचं पी जी ही तुमची शैक्षणिक कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नसतील तर तुम्ही ते जमवून ठेवा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येता, तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये येत असाल, एस टी असेल, N T C, N T D, V G A, S B C, O B C, S E B C किंवा ई डब्ल्यू एस, तर या कॅटेगरीमधून तुम्ही येत असाल तर त्या त्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला तुमच्याकडे आहे का, तर हे बघा. जर नसेल तर तुम्हाला तो वेळेत काढून घ्यावा लागेल जर तुम्हाला त्या कॅटेगरीमधून पा परीक्षा द्यायची असेल तर. त्यानंतर त्या ज्या कॅटेगरीमधून तुम्ही परीक्षा देताय तर याच्यामध्ये एस सी आणि एस टी ही कॅटेगरी सोडून, तर बघा लक्षात ठेवा, एस सी आणि एस टी कॅटेगरी सोडून इतर ज्या काय कॅटेगरी असतील म्हणजे त्याच्यामध्ये ओबीसी असेल, एस ई बी सी असेल, त्यानंतर N T C, N T D याच्या काय सर्व कॅटेगरी आहेत, या सर्व कॅटेगरीला एन सी एल म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आवश्यक असतं आणि ते तुमच्याकडे व्हॅलिड य म्हणजे चालू तारखेचं चालू वर्षाचं तुमच्याकडे ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मग जर त्याची व्हॅलिडिटी पण संपलेली असेल तर ते तुम्हाला पा काढून घ्यावं लागेल आणि ते तुम्हाला ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन करणार त्यावेळेस त्याची नोंद तुम्हाला करावी लागते. तर हे झाले तुमची जातीचा दाखला आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. त्यानंतर ज्या काही पण महिला आरक्षणाचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यांना जे एन सी एल आहे, पण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे तेच चालतं, तुम्हाला वेगळं काढण्याची गरज नसते. ज्या एस सी आणि एस टी कॅटेगरी महिला असतात त्यांना तुमचा फक्त जातीचा दाखला लागतो, तुम्हाला कोणत्या प्रकारचं वेगळं महिला आरक्षण सर्टिफिकेट लागत नाही. जे ई डब्ल्यू एस मधून येतील त्यांना ई डब्ल्यू एसचाच फक्त जो काही दाखला आहे तो लागतो, सर्टिफिकेट आहे ते लागतं, त्यांना कुठल्या प्रकारचं वेगळं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत नाही. तर हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, नसेल तर तुम्ही पा काढून घ्या. त्यानंतर समांतर आरक्षण जे भूकंपग्रस्त असतील, जे प्रकल्पग्रस्त असतील, जे माजी सैनिक असतील, स्पोर्ट्स असतील, स्पोर्ट्समॅन असतील, जर तुम्हाला त्या समांतर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर ते समांतर आरक्षणाचं कागदपत्र, ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला ते वेळेत पण मिळवावं लागेल. जर समजा आपल्या भावाच्या नावावरती ते सर्टिफिकेट असेल, बहिणीच्या नावावरती असेल किंवा वडिलांच्या नावावर असेल, त्याचा तुम्ही फायदा कधीच घेतला नसेल आणि जर ते त्याचा फायदा तुम्हाला आता घ्यायचा असेल तर ते तुमच्या नावावरती करून घेणं, ट्रान्सफर करून घेणं फार गरजेचं असतं. आणि मग त्याच्यामुळे या सर्व गोष्टी तुम्हाला आता वेळेत पा करायच्या आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, ही पूर्वतयारी तुमची असणार आहे पा कागदपत्रांची. त्यामुळे अभ्यास आपण ने रोज करतोय, पाठीमागे कर-, करत आलेला आहात, पुढेही तुम्ही करणार आहात परीक्षा होईपर्यंत, परंतु कागदपत्र याची पूर्वतयारी तुम्हाला वेळेत करायची आहे आणि ही तुम्हाला पूर्वतयारी या ठिकाणी करावी लागेल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची कागदपत्र कोणकोणती तुमच्याकडे अवेलेबल आहेत, कोणकोणती अवेलेबल नाहीत याची एक लिस्ट करा आणि जी नाहीत तर ती या ठिकाणी तुम्हाला मिळवायची आहे, ते अवेलेबल करून घ्यायची आहेत. तर ही तुमच्या ठिकाणी पूर्वतयारी तुम्हाला करावी लागेल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी TAIT दोन हजार पंचवीस, अ, होणार आहे. तर त्यासाठी कोणकोणती आपण तयारी करणं गरजेचं आहे या संदर्भात, अ, ज्या काही मी बारीक, अ, गोष्टी सांगितलेल्या आहेत, कदाचित एखादी गोष्ट, अ, अ, सुटू शकते, परंतु जवळजवळ सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्याकडे सगळे सर्टिफिकेट तुम्हाला लागतील जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत, तर ती तुम्हाला मिळवावी लागतील. सगळ्यात महत्त्वाचं डिग्री सर्टिफिकेट बऱ्याच जणांनी आणलेलं नसेल तर तुम्हाला आणावं लागेल. तर हे तुम्हाला समजलेलं असेल तर या ठिकाणी ती तुम्ही लवकरच तयारी करून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.